नमस्कार, MPSC बाबा ट्रिक्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्हाला पॉलिटीच्या कलमा हजार वेळेस वाचूनही जर तुमच्या लक्षात राहत नसतील तर आपण तुमच्यासाठी पॉलिटीच्या सर्व कलमांची ट्रिक्स पेड PDF घेऊन आलेलो आहेत. ती जर पेड PDF तुम्हाला हवी असेल तर तुम्ही 8421908384 या नंबरवर संपर्क करू शकता. अत्यंत रिजनेबल दर ठेवलेला आहे. बघा, अशा भन्नाट ट्रिक्स बनवलेले आहेत. आता मी तुम्हाला काही डेमो दाखवतो. हा डेमो जर तुम्हाला आवडला तरच तुम्ही ती पेड PDF घेऊ शकता. तर बघा, कलम 2, पहिले कलम 1पासून सुरू करू. बघा, कलम 1 काय आहे? संघराज्याचे नाव आणि त्याचे राज्यक्षेत्र. कलम 1 काय आहे? संघराज्याचे नाव आणि त्याचे राज्यक्षेत्र. तर बघा, आता याला लक्षात कसं ठेवायचं, तर डॉक्टर आंबेडकर म्हणाले की भारत हा सर्व राज्यांचा मिळून कलम 1 नुसार एकच संघ असेल. बघा, तर असं लक्षात ठेवा, कलम 1 नुसार एकच संघ असेल. बघा, संघ एकच राहील. भविष्यात आता राज्य किती आहेत? 28 29 आहेत. भविष्यात ते 50 ही राज्य होतील, 60 ही होतील. मात्र भारत हा एक होता आणि भविष्यातसुद्धा एकच राहील, म्हणून त्याला कलम 1मध्ये टाकलेलं आहे. कारण भारत हा एक होता आणि तो भविष्यातसुद्धा एकच राहणार आहे, भारत फुटू शकत नाही. म्हणून डॉक्टर आंबेडकर म्हणले की भारत हा भंजक राज्यांचा अभंजक संघ आहे. म्हणजे राज्य भंजक होऊ शकतात, मात्र संघ भंजक होऊ शकत नाही. म्हणून त्यांनी कलम 1 नुसार एकच संघ असेल असं ते म्हटलेले आहेत. म्हणून अशा प्रकारे कलम 1 लक्षात ठेवता येईल. त्यानंतर कलम 2 पहा. कलम 2 काय आहे? तर कलम 2 आहे नवीन राज्य दाखल करून घेणे किंवा स्थापन करणे. तर बघा, कलम 2 आणि कलम 3मध्ये मी तुम्हाला आता इथं फरक सांगतो, थोडासा फरक आहे. कलम 3 नवीन राज्यांची निर्मिती करणे आहे आणि कलम 2 आहे नवीन राज्य दाखल करून घेणे आणि स्थापन करणे. तर 3 आणि 2मध्ये फरक असा आहे की कलम 2 नुसार आपण जे नवीन राज्य स्थापन करतो ते भारताचं फोडून नाही तर दुसऱ्या एखाद्याचं घेतो. म्हणजे उदाहरणार्थ बांगलादेशचा एखादा प्रदेश भारतात घेणे, पाकिस्तानचा एखादा प्रदेश भारतात घेणे. तर हे जे केलं जातं ते कलम 2 नुसार केलं जातं. तर कसं लक्षात ठेवायचं बघा, 2 नुसार अगोदर दुसऱ्याकून घेणे असं म्हणायचं. 2 म्हणजे दुसऱ्याकून घेणे. हे बघा, 2 म्हणजे दुसरे, दुसऱ्यांचा प्रदेश भारतात घेणे हे कलम 2 नुसार केलं जातं. आणि कलम 3 नुसार काय केलं जातं, भारतातील एखादं राज्य फोडून त्यापासून नवीन राज्य निर्माण केलं जातं कलम 3 नुसार. तर याला कसं लक्षात ठेवायचं, आताच लेटेस्ट कोणतं राज्य तयार झालेलं आहे आपलं 2014ला, तेलंगणा. तर याला असं म्हणू कलम 3 नुसार, ही आपली ट्रिक आहे. बघा, ट्रिक काय, कलम 3 नुसार 3 लंगा राज्याची निर्मिती झाली. बघा, हे बघा, 3 लंगा, तेलंगणाला काय म्हणायचं, 3 लंगा म्हणून.
तेलंगणाला 3नुसार 3 लांगा असं म्हणायचं. 3नुसार 3 लांगा राज्याची निर्माता झाली. 3नुसार कलम 3नुसार 3 लांगा राज्याची निर्मिती झाली. म्हणजे तेलंगणाला काय म्हणायचं? 3 लांगा. तर कलम 3नुसार झाली असं ते लक्षात ठेवू. हाच फरक आहे कलम 3 आणि 2मध्ये. म्हणजे 2नुसार आपण दुसऱ्याचा एखादा प्रदेश भारतात सामील करतो आणि 3नुसार आपलंच एखादं राज्य, म्हणजे भविष्यात महाराष्ट्रापासून जर विदर्भ वेगळं राज्य बनवायचं असेल तर ते कलम 3नुसार बनवलं जातं, ना की 2नुसार. कितीनुसार? 3नुसार. मात्र एखादा बांगलादेशचा प्रदेश भारतात घ्यायचा असेल, पाकिस्तानचा, चायनाचा एखादा प्रदेश भारतात घ्यायचा असेल तर तो कलम 2नुसार घेतला जातो, एवढं लक्षात ठेवा. म्हणजे असं लक्षात ठेवा, अगोदर दुसऱ्यांचं घेणे, नंतर आपलं आपलं फोडून नवीन तयार करणे. अगोदर दुसऱ्यांचं घेणे, नंतर आपलं आपलं फोडणं. म्हणून अगोदर दुसऱ्यांचं, मग 3च्या अगोदर काय येतं? 2 येतं, म्हणजे म्हणून अगोदर दुसऱ्यांचं घेणे. आता हे झालं. त्याच्यानंतर आता मी तुम्हाला काही मूलभूत हक्कातल्या ट्रिक्स सांगतो. बघा, आता मूलभूत हक्कातील काही कलमांचे मी तुम्हाला डेमो दाखवतो, कारण मूलभूत हक्कातील कलम खूपच महत्त्वाचे आहेत. त्यावर प्रश्न विचारल्याशिवाय आयोगाचा प्रश्नपत्रिकाही पूर्ण होत नाही. तर बघा, कलम 16. कलम 16 काय आहे? तर कलम 16 आहे सरकारी नोकऱ्यांमध्ये सर्वांना समान संधी. कलम 16 काय आहे? सरकारी नोकऱ्यांमध्ये सर्वांना समान संधी. तर याला कसं लक्षात ठेवायचं बघा, आपण म्हणू पोलीस भरतीमध्ये सर्वांना समान संधी. काय म्हणायचं? पोलीस भरतीमध्ये सर्वांना समान संधी. सरकारी नोकऱ्यांमध्ये सर्वांना समान संधी, तर आपण असं म्हणू त्याला पोलीस भरतीमध्ये सर्वांना समान संधी. आता पोलीस भरतीच का म्हणलं मी? कारण पोलीस भरतीचा जो P आहे तो ABCDनुसार 16 नंबरला येतो. किती नंबरला येतो? 16. म्हणून 16 काय? सरकारी नोकऱ्यांमध्ये सर्वांना समान संधी. त्यानंतर आता कलम 17 पाहू. कलम 17 बघा, अस्पृश्यता नष्ट करणे. कलम 17 काय? अस्पृश्यता नष्ट करणे. तर याला कसं लक्षात ठेवायचं ट्रिक्सनुसार? असं लक्षात ठेवू की भारतात सर्वात प्रथम सातारा राज्यात अस्पृश्यता बंदी झाली. कुठे? सातारा. बघा, सातारा म्हणून, कारण ट्रिक्सनुसार सातारा सतरा असा यमक जुळतो. ट्रिक्सनुसार सातारा, बघा सातारा is equal to 17 असा काय होतो? ट्रिक्सनुसार यमक जुळतो, असं लक्षात ठेवू आपण. त्यानंतर कलम 18 काय आहे? पदव्या नष्ट करणे. बघा, कलम 18 काय आहे? काय कलम 18? पदव्या नष्ट करणे. ओके, तर याला काय म्हणू आपण? रिवार्ड नष्ट करणे असं म्हणू आपण. याला काय म्हणायचं? रिवार्ड नष्ट करणे. पदव्या नष्ट करण्याला काय म्हणू आपण? रिवार्ड नष्ट करणे. आता रिवार्ड का म्हणलं मी? कारण रिवार्डचा जो R आहे तो ABCDनुसार किती नंबरला येतो? 18 नंबरला येतो. तसंच ह्याने कोणत्या पदव्या नष्ट केलेल्या आहेत माहिती आहे का? इंग्रज काळात दिल्या जाणाऱ्या रावबहादूर राव बहादूर, त्यानंतर राय बहादूर ह्या पदव्या नष्ट केलेल्या आहेत. आणि या दोन्ही पदव्यांची सुरुवात आरने होते बघा, आणि आर हा ABCDनुसार 18 नंबरला येतो. अशा प्रकारे आपण लक्षात ठेवू त्याला. त्यानंतर कलम 19 आहे भाषण आणि संभाषण स्वातंत्र्य. पाहू शकता कलम 19 काय, भाषण संभाषण स्वातंत्र्य. तर याला कसं लक्षात ठेवायचं बघा, भारताला स्वातंत्र्य कधी मिळालं? 1947ला. कधी? 1947ला. तर सुरुवातीचे 19 म्हणजे स्वातंत्र्य असं लक्षात ठेवा, कारण 47 हे तर मूलभूत हक्कात येतच नाही, मूलभूत हक्क 35पर्यंतच आहेत, 47चा काही संबंध नाही. म्हणून 1947मधले सुरुवातीचे 19 म्हणजे स्वातंत्र्य, त्यामध्ये सर्व प्रकारचे स्वातंत्र्य आहेत. त्यानंतर आणखी काही डेमो दाखवतो तुम्हाला बघा. आता यामध्ये ही घटनादुरुस्ती सर्वात महत्त्वाची, ह्या घटनादुरुस्तीवर सर्वात जास्त प्रश्न विचारलेले आहेत ती, आणि तीच आपल्याला कन्फ्यूज होते. बघा कलम 21A, 21A काय आहे, मुला मुलींना प्राथमिक शिक्षणाचा हक्क, हे 86 घटनादुरुस्तीने ॲड केलेले आहे. 86 घटनादुरुस्ती 2002. तर हे घटनादुरुस्ती कशी लक्षात ठेवायची बघा. ट्रिक काय आहे, उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी मुलगा आणि मुलगी ह्या दोघांनाही म्हणजे 2002 असं लक्षात ठेवा. ही घटनादुरुस्ती 2000ची 2 आहे बघा. दोघांनाही म्हणजे एक मुलगा आणि एक मुलगी, दोघांनाही म्हणजे 2002, दोघांनाही शिक्षण देऊन त्यांना शहाणे करणे, शहाणे करणे म्हणजेच काय, हुशार करणे. दोघांनाही शिक्षण देऊन काय करायचं आहे, शहाणे करायचं आहे, म्हणजेच त्यांना हुशार करायचं आहे. म्हणजे 86 घटनादुरुस्ती 2002ने हे काय केलेले आहे, कलम ॲड केलेले आहे. शहाणे करणे म्हणजे 86 घटनादुरुस्ती, शहाणे म्हणजे 86 घटनादुरुस्ती असं लक्षात ठेवा. हे 21A. आणि उज्ज्वल भविष्य, त्यांना शिक्षण देऊन त्यांचं उज्ज्वल भविष्य करायचं आहे. आता उज्ज्वल का म्हणलं मी, कारण उज्ज्वलचा जो यू आहे तो 21 नंबरला येतो, कारण 21A काय आहे म्हणजे 21A म्हणजे ABCD शिक्षण द्यायचं त्यांना आणि त्यांना शहाणे करायचे आहे. त्यानंतर आणखी काय डेमो पाहू बघा. हे 25 कलम खूप महत्त्वाचं आहे बघा. 25 काय आहे, कलम 25नुसार, कलम 25 आहे की सत्सत विवेक बुद्धीने धर्माचे आचरण आणि प्रसार करणे. तर याला कसं लक्षात ठेवायचं बघा, वाय फॉर यहुदी धर्माचा प्रचार करणे, कारण तुम्ही सत्सत विवेक बुद्धीने कुठल्याही धर्माचा आचरण आणि प्रचार करू शकता. तर आपण काय म्हणू, यहुदी धर्माचा प्रचार करणे. काय म्हणायचं, यहुदी धर्माचा प्रचार करणे. आता यहुदीच का म्हणलं मी, कारण यहुदीची सुरुवात वायने होते आणि हा जो वाय आहे तो ABCDनुसार 25 नंबरला येतो. किती नंबरला, 25. म्हणून कलम 25 काय, सत्सत विवेक बुद्धीने धर्माचे आचरण आणि प्रसार करणे, असं आपण लक्षात ठेवू शकतो.
बघा, अशा आपण अशा ट्रिक्स बनवलेल्या आहेत. आणि ही जर पेड PDF हवी असेल तर परत एकदा सांगतो, 8421908384 या नंबर संपर्क करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपला दिन शुभ जावो.